बाबा नमस्कार.
नमस्कार.
आता विधानसभेचं या ठिकाणी वारं वाहतंय, नक्की तुम्हाला आमदार म्हणून नक्की कोणता चेहरा पाहिजे आणि काय सांगाल खरं तर?
अतुल बेनके.
अतुल बेनकेच का बरं?
मग त्यांनी कामं केली आहेत गावाची.
नाही, काही लोकांचं असं म्हणणं आहे की अतुल बेनकेंनी खरं तर आता निवडणुकीच्या तोंडावरती ती कामं आणलेली आहेत. मग काय तुम्ही काय सांगा?
ते चोर आहे, भामटे.
म्हणजे जे बोलतात ते.
हा, भामटे.
बरं, आता शरद दादा आहे, आशाताई आहे, त्याच्यानंतर आपले सत्यशील दादा शेरकर आहे, जुने माणसं म्हणून शरद पवारांच्या मागे जातात ते. नक्की तुमचं मग काय म्हणणं, अतुल बेनकेच का बुवा?
त्याच्या बापाची पुण्य आहे.
अतुल बेनकेंच्या.
हा.
हां हां.
आणि ते आमच्या गावात प्रेम आहे अतुल बेनकेचं. मौत असू दे, कोणता साप चावू दे, कोणतं काय असू दे, कोणतं काय असू दे, तो धावून येणार, आम्हाला सहकार्य करणार. दिवाळीला गोरगरिबांना दिवाळी वाटली, आमच्यावर काही अन्याय होते, पोलीस स्टेशन असू दे, एवढी आज गावात कामं झाल्या, त्यांनी कामं केल्यात. आम्हाला शरद दोन्ही ते सोनवणे नको आणि तो सतीश नको, बुचके बाई नको, देवराम लांडे नको. आमचं पिंपळगावचं काय ठरले याक मत आणि निवडून देणार म्हणजे देणार आम्ही अतुल बेनकेला, असं आम्ही जाहीरपणे सांगतो. आणि ह्या नालायकांनी काय कामं केलं दाखवा ना. त्या पूर्ण साप चावलं तिथे किती काही बघायला.
बरेचसे मंडळी त्या ठिकाणी गेली होती.
पांघरेल गेली तिथे पैसे दिले आमदार साहेबांनी.
हां हां.
त्या गरिबाच्या घरी गेली. इथं एवढी कामं केली, शाळेची कामं, हायस्कूलची कामं, इथं रखमाचे मंदिर, भैरवाचं मंदिर, इथं भैरवाचा रस्ता, एवढी कामं आमदार साहेबांनी केलं. एकाने एक रुपया सुद्धा दिला नाही, कोणी दाखवा का एवढी एवढी कामं. आम्ही हे म्हणतो सोनवण्याने कामं, लाज स्वतःला वाटत नाही सोनवण्याला काय कामं दाखवा आम्हाला. आम्ही ठाम साहेब सांगतो, आम्ही त्याच्या पुढं कामं बोलायची आणि मग सांगायचं. 3 पत्र दिले तर लोकांमध्ये 3 पत्र दिले शाळेला. आणि आमदारांनी निधी किती दिला आहे हे तर खरं आहे का नाही? 10 दिवस त्याचा आमदार आळे फाटे होता, कोणी गेलं का नालायक त्याला विचारायला पाणी? हाफीज नारायणगावला उठून आळ कुठे नेलं होतं. मी 10 दिवस जातो होतो आमदारांना, 10चा लिस्ट आहे आमदार साहेबापाशी.
ओके बाबा, धन्यवाद.
हा, धन्यवाद.